इसरोने पुन्हा एकदा मोठे यश मिळवले आहे. रविवार 2 नोव्हेंबर 2025 रोजी भारतीय अंतराळ संशोधन संस्थेने श्रीहरिकोटा येथून शक्तिशाली LVM3-M5 rocket वापरून भारतीय भूमीवर प्रक्षेपित केलेला आत्तापर्यंतचा सर्वात जड दळणवळण उपग्रह CMS-03 GSAT-7R यशस्वीरित्या प्रक्षेपित केला. हा मल्टीबँड उपग्रह भारतीयाच्या सामरिक क्षमतांसाठी गेम चेंजर आहे. CMS-03 हा भारतीय नौसेनेसाठी समर्पित मालमत्ता आहे, जो GSAT-7 म्हणजेच रुक्मिणीची जागा घेतो. त्याची प्राथमिक भूमिका संपूर्ण हिंदी महासागर क्षेत्रात नौसेनेच्या सर्व मालमत्तात, म्हणजेच जहाज, पाणबुड्या, विमाने आणि सागरी कार्याचे मुख्यालय यांना सुरक्षित, उच्च क्षमता आणि वास्तविक वेळेतील व्हॉइस, डेटा आणि व्हिडिओ लिंक प्रदान करणे आहे. सागरी पाळेक आणि सुरक्षेसाठी हा समर्थ जामप्रूफ दळणवळण आधारस्तंभ महत्त्वाचा आहे, ज्याची गरज पूर्वीच्या सामरिक त्रुटींमुळे अधोरेखित झाली होती. या यशस्वी प्रक्षेपणामुळे LVM3 प्रक्षेपण वाहनाची वाढलेली पेलोड क्षमता आणि विश्वसनीयताही सिद्ध होते, ज्याला बाहुबली असे टोपण नाव आहे. या मोहिमेत एक महत्त्वपूर्ण तांत्रिक पाऊल दिसले. C-25 cryogenic upper stage इंजिनचे यशस्वी पुनर्प्रज्वलन. ही क्षमता भविष्यातील गुंतागुंतीच्या कक्षीय मोहिमांसाठी आणि आगामी गगनयान मानव अंतरिक्ष विक्षेपण कार्यक्रमासाठी आवश्यक आहे. 500 कोटी रुपयांच्या या मोहिमेमुळे आधुनिक अंतराळ तंत्रज्ञानात आत्मनिर्भरतेकडे, म्हणजेच आत्मनिर्भर भारताच्या दिशेने भारताची कटिबद्धता अधोरेखित होते, ज्यामुळे सामरिक भारच्या फायदेच नाही, तर दूरस्थ भागांसाठी डिजिटल कनेक्टिव्हिटी आणि आपत्ती व्यवस्थापन समर्थन यासारखी नागरिक अनुप्रयोगांचाही.